ज्यांचं ज्यांचं कुलदैवत khandoba आहेत त्यांच्या घरामध्ये देवदिवाळीपासून अर्थात एकवीस नोव्हेंबरपासून khandobaचा षडरात्र उत्सव सुरू झाला असेल आणि या उत्सवाची समाप्ती होत असते चंपाषष्ठीला. तर यंदा चंपाषष्ठी आलेली आहे सव्वीस नोव्हेंबरला. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूपच छळ केला, तेव्हा शंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण करून दैत्यांशी मोठं युद्ध केलं. margshish शुद्ध षष्टीला चंपकवनात मणिमल्ल या दैत्यांचा भगवान शिवशंकरांनी वध केला. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. मणिमल्ल दैत्यांचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, khandoba, खंडेराय अशा नावांनी ओळखलं जाऊ लागलं. एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. मग आता khandobaच्या या षडरात्र उत्सवामध्ये कुठले कुळधर्म कुळाचार करायला हवेत, चंपाषष्ठीला नक्की काय करायला हवं, कुठल्या गोष्टींचा नैवेद्य शिवशंकरांना अर्पण करायला हवा, या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.